नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे हा जम्मूला रोहिंग्यांचा विळखा. अतिशय संवेदनशील विषय, देशाच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने हा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघाल. मित्रांनो, जम्मूमध्ये आता बातमी वाचण्यात आली की गेल्या काही वर्षामध्ये साधारणतः दोन दोन हजार बारा नंतर जम्मूमध्ये जे रोहिंगे मुसलमान आहेत, रोहिंगे, त्यांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढते आणि त्यांना तिथे पद्धतशीरपणे जो हिंदू बहुल भाग आहे, विशेषतः जम्मू जम्मूमध्ये त्यांना तिथे वसवण्याचं काम चालू आहे. हे काही त्यातल्या रोहिंग्यांना त्यांचे ओळखपत्र बनवणं किंवा त्यांचे डोमिसाईल बनवणं आणि त्यांना भारताचे नागरिक आहेत, त्यांचे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, डोमिसाईल असेल, हे बनवून देणं देऊन त्यांना भारताचे नागरिक आहेत असं भासवण्यात येत आहे किंवा ते सिद्ध करण्याच्या पाठीमागं एक फार मोठं षडयंत्र रचलं जात आहे. आणि काही एक साधारण काही महिन्यापूर्वी असे काही अधिकारीसुद्धा पकडले होते की ज्यांनी यांना असे कागदपत्र बनवून दिले आणि त्यांच्यावर सरकारने कारवाई पण केलेली आहे. आता जम्मूमध्ये साधारणतः आठ हजार आठ हजार जे रोहिंगे आहेत ते रहिवासी आहेत असं एक गव्हर्नमेंटच्या आकड्यानुसार आठ हजार रोहिंगे जम्मूमध्ये राहत आहेत आणि जास्त करून त्यांना हिंदू बहुल भागामध्ये बसवलं जातं आहे. आणि हा एक पद्धतशीरपणे तिथे हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आणि रोहिंग्यांची वाढवायची असं एक षडयंत्र रचलं जात आहे. आणि याच्या संदर्भामध्ये पाठीमागे बऱ्याच वेळा संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत. भाजपा, शिवसेनासारख्या पक्षांनी यांना एक लोकसंख्या वाढवण्याचं म्हणजे हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आणि रोहिंग्यांची वाढवायची असं एक षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप केलेला आहे आणि त्या त्यावेळेला सरकारने त्याची दखल घेतलेली आहे. परंतु आत्ता केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी अतिशय या संदर्भामध्ये कडक पावलं उचलली आणि जम्मूमध्ये जे काही अनधिकृतपणे जे रोहिंगा लोक राहत आहेत तिथे त्याच्यावर त्यांचं ते जे राहत आहेत तिथलं लाईट आणि पाणी हे जम्मू प्रशासनानं ते बंद केलं. लाईट आणि पाण्याचे जे कनेक्शन्स होते ते तोडलेले आहेत. परंतु याच्यामध्ये परत एकदा असं झालं की जम्मू-काश्मिर प्रशासनाने ही कारवाई केली, त्यामुळं नाराज होऊन परत ते umarabdullah सरकार नाराज झाले आणि त्यांच्या सरकारमधले जे एक मंत्री आहेत जावेद राणा.
ह्या जावेद राणांनी परत त्या रोहिंग्या जे आहेत तर त्या रोहिंग्यांचं जे लाईट आणि पाणीचे कट केलं होतं ते परत त्यांनी चालू केलेलं आहे. याच्यामुळं काय झालं की की जम्मू-काश्मिर प्रशासन आणि सरकार याच्यामध्ये कुठंतरी दुफळी माजलेली आहे आणि याच्यामध्ये जो राज्य सरकारचं सहकार्य मिळायला पाहिजे ते राज्य सरकारचं म्हणजे umarabdullah सरकारचं सहकार्य तेवढं मिळत नाही आहे. मित्रांनो, रोहिंगा हा विषय फार म्हणजे हा अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषय आहे. रोहिंगे जिथे जिथे जातात तिथे कसा रक्तपात करतात, तिथल्या स्थानिकांना ते कसे त्रास देतात आणि स्थानिकांचे घरं बळकावून त्यांचे मालमत्ता जमिनी वगैरे बळकावून त्यांना तिथे कसे हाकलून लावले जातात किंवा तिथे त्यांना कसं मारून टाकलं जातं याचे अनेक उदाहरणं आणि अतिशय क्रूर पद्धतीनं ते लोकं म्हणजे तिथल्या स्थानिकांना मारतात हे आपण प अनेक अनेक वेळा ते न्यूजमध्ये वाचलेले किंवा मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेले आहेत ह्या गोष्टी. आणि आज जम्मू काश्मीरमध्ये तीच परिस्थिती, विशेषतः जम्मूमध्ये. जम्मूमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जम्मूमध्ये सत्याऐंशी म्हणजे साडेपंधरा लाख टोटल तिथली लोकसंख्या होती, तर सत्याऐंशी टक्के हिंदू होते आणि सात साडेसात टक्के मुस्लिम होते. परंतु आता तिथे पद्धतशीरपणे हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आणि रोहिंग्यांची वाढवायची आणि त्या रोहिंग्यांना इथं आणून म्यानमारमधून वगैरे इकडे जे आलेले आहेत त्यांना पद्धतशीरपणे जम्मूमध्ये वसवायचं, त्यांचे सगळे पेपर्स बनवायचे, डोमिसाईल बनवायचे, आधार कार्ड बनवायचे, निवडणुकीचे ओळखपत्र बनवायचे आणि त्यांना भारतीय नागरिक सिद्ध करायचा. हे जे खटाटोप चाललेलं आहे, हे जे षडयंत्र चाललेलं आहे हे अतिशय भयानक आहे, अतिशय भयानक आहे. म्हणजे जम्मूमध्ये परत एकदा तीच म्हणजे काश्मीर पंडितांची काय अवस्था झाली आपण पाहिलेली आहे, त्या जखमा अजून आपल्या ताज्या आहेत आणि त्या काश्मीरी पंडितांचं अजून पूर्णपणे सगळ्या काश्मीरी पंडितांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे तोपर्यंत हे रोहिंग्यांचं संकट जम्मूवर घोंगावते. बरं, हे फक्त जम्मूमध्ये आहे का? बिलकुल नाही मित्रांनो, देशाच्या विविध राज्यामध्ये हे रोहिंगे वसलेले आहेत. म्हणजे मध्यंतरी कुठेतरी वाचनात आलं होतं माझ्या की नवी मुंबई एअरपोर्टच्या बाजूला सुद्धा काही रोहिंगे तिथे भाड्याने घरं घेऊन राहत आहेत किंवा काय झोपडपट्ट्या वगैरे बांधून राहत आहेत असं वाचनात आलं होतं. म्हणजे जाईल तिथं हे लोक देशाच्या अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेला हे धोका निर्माण करणार आहेत. एक शत्रुराष्ट्र म्हणून ज्या वेळेला आपण पाकिस्तानकडे बघतो किंवा चायनाकडे बघतो, परंतु ते बॉर्डरच्या बाहेर आहेत, त्यांच्यावर नजर ठेवता येऊ शकते. हे जे आत घुसलेत हे उद्या जर आतून जर हे झाले, चालू झाले तर ह्यांना रोखता येणं फार अवघड होणार आहे. त्यामुळं विशेषतः म्हणजे माझी केंद्रीय गृह मंत्रालयाला विनंती आहे की ह्या गोष्टीमध्ये त्यांनी अतिशय कडक पावलं उचलावीत. कारण हे अगोदर तर आपण ते बांगलादेशी पोचतोय, ते जे बा बांगला युद्धाच्या वेळेस जे बांगलादेशी आले इथं घुसखोर, ते अजून गेलेले नाही आहेत, त्यांचा डोक्याला ताप आहेच. आणि वरून आता हे परत रोहिंग्यांचं जर संकट जर भारतामध्ये हे जर फोफावलं, हे नुसतं काश्मीरपुरतं मर्यादित असं नाही, आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जर बघितलं तर साधारणतः अठरा हजार म्हणजे गव्हर्नमेंटच्या आकड्यानुसार अठरा हजार रोहिंगे आज भारतात आहेत. ही अधिकृत आकडेवारी फक्त म्हणजे अधिकृत आहे, अनधिकृत ह्याच्या पाचपट असू शकतील किंवा दहापट पण असतील, सांगता येत नाही आहे. परंतु ह्याच्यामध्ये केंद्रीय गृह मंत्रालयानं अतिशय कडक भूमिका घ्यायला हवी आणि ह्या रोहिंग्यांना तिथून हाकलून काढायला पाहिजे. त्यांची जी लाईट आणि पाणी कट केलं होतं जम्मू प्रशासनानं, हे अतिशय चांगला निर्णय होता, पण umarabdullah सरकारला तो बघवला नाही आहे. आणि तिथले जे मंत्री आहेत जावेद राणा, ह्या जावेद राणांनी परत त्यांचे लाईट आणि पाणी चालू केलेले आहे. म्हणजे आता विषय असा येतो की नक्की ह्यांना करायचं आहे काय, म्हणजे ह्यांना त्या रोहिंग्यांना तिथे बसवायचं आहे, ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व कोण आहेत, कुठल्या संघटना आहेत का? जर तिथे समजा जर umarabdullah सरकार जर ह्या गोष्टी हे करत असेल की त्यांचे त्यांच्यावर कारवाईच्या आड येत असेल रोहिंग्यांच्या, तर मग सरकारचं तर ह्याला पाठिंबा आहे का, हे एकदा स्पष्ट करावं लागेल. कारण तिथे नॅशनल कॉन्फरन्सचे umarabdullah मुख्यमंत्री आहेत आणि आता परत ज्या वेळेला ह्यांचं जम्मू-काश्मिर जम्मू प्रशासनानं यांचे लाईट आणि पाणी ज्या वेळेला कट केलं त्यावेळेला त्यांनी ते त्या सरकारने परत त्या खा सरकारच्या मंत्र्यांनी परत एकदा ते लाईट आणि पाणी हे त्यांचं जोडलेलं आहे. तिथले जे जम्मूचे बी जे पीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं की हजारो किलोमीटरवरून इथं येऊन हे रोहिंगे इथं ज्यांना वसवलं जातं आहे किंवा ते येत आहेत किंवा त्यांना वसवलं जातं आहे, ह्याच्या पाठीमागं काही षडयंत्र आहे का, ह्याचाही अभ्यास केला गेला पाहिजे. आता पी डी पीनं ज्या ज्या वेळेला जम्मू प्रशासनानं पाणी आणि लाईट कट केली त्यावेळेला फक्त नॅशनल कॉन्फरन्स किंवा umarabdullah सरकारला त्याचं हे वाटलेलं नाही आहे, तर पी डी पीनं सुद्धा याच्यावर टीका केलेली आहे भाजपावर की यांना हे न चुकीची भूमिका आहे, अशा पद्धतीनं कुणाचं लाईट आणि पाणी कट करणं हे अतिशय चुकीचं आहे वगैरे असं ब त्यांनी प्रतिक्रिया त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि जे जम्मू-काश्मिर मंत्र ह्याच्या umarabdullah सरकारमध्ये जे मंत्री आहेत ते जावेद राणा, जावेद राणांनी सुद्धा हे लाईट आणि पाणी कट करायला विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की बाबा रोहिंग्यांच्या प्रश्नावर आपल्याला विचार करता येईल, परंतु अशा पद्धतीनं लाईट आणि पाणी कट करणं हे अतिशय चुकीचं आहे. हे नक्की ह्यांना करायचं आहे काय? म्हणजे umarabdullah सरकार असेल किंवा त्याचे मंत्री असतील जावेद राणा, ह्यांचे नक्की ह्या रोहिंग्यांच्या बाबत भूमिका काय आहे? भूमिका तर स्पष्ट आपल्याला कळते काय भूमिका आहे ते, परंतु याच्यामध्ये ह्या jammukashmir सरकारच्या दबावाला बिलकुल केंद्रीय गृह मंत्रालयानं बळी पडू नये असं वाटतं, कारण हे एकदा जर का फोफवले तर ह्यांना रोखणं फार कठीण होईल. त्यामुळं केंद्रीय गृह मंत्रालयानं याची गंभीरपणे दखल घेऊन ह्या रोहिंग्यांना आणि जे बांगलादेशी आहेत घुसखोर यांना इथून हाकलून काढलं पाहिजे, नाहीतर या देशामध्ये हे लोक एकदा आतून जर चालू झाले तर या देशामध्ये यादवी माजवतील. जेवढा धोका आपल्याला पाकिस्तानपासून किंवा चायनापासून नाही, त्याच्यापेक्षा जास्त धोका ह्या लोकांच्यापासून आहे, ह्या लोकांच्या, कारण ह्यांचे मनसुबे ठीक नाही आहेत. त्यामुळं ह्यांना मुळापासून उकडून टाकलं पाहिजे. जोपर्यंत शेवटचा रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर जात नाही इथून, या देशातून हद्दपार होत नाही, तोपर्यंत ही मोहीम थांबली नाही पाहिजे. आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता केंद्रीय गृह मंत्रालयानं, केंद्र सरकारनं याच्या विरोधात कडक पावलं उचलली पाहिजेत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आपली काही मतं असतील ह्या संदर्भात, या विषयासंदर्भामध्ये, तर तीही मतं मांडा तुम्ही. आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. आपणही करा, आपल्या नातेवाईकांनाही सांगा, मित्रमंडळींना सांगा, आपल्या घरातील सदस्यांनाही सांगा. धन्यवाद. जय हिंद.